551 प्रश्न, पहिल्या जागतिक महायुद्धाचा कालावधी खालीलपैकी कोणता? तर पहिल्या जागतिक महायुद्धाचा कालावधी होता 1914 ते 1918. 552 प्रश्न, रंगीत छपाई सुरुवात कधी झाली? तर रंगीत छपाईची सुरुवात झाली होती 1457मध्ये. पुढचा प्रश्न, राजघाट हे खालीलपैकी कोणाचे समाधीस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे? तर राजघाट हे महात्मा गांधी यांचे समाधीस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. 554 प्रश्न, हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद टिंबटिंब यांनी केला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, फ्रेडरिक मॅक्समुलर. 555 प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांच्या कोणत्या कादंबरीवर चित्रपट निघालेला नाही? तर या ऑप्शनपैकी अग्निदिव्य यावर चित्रपट निघालेला नाही. 556वा प्रश्न, जय जवान जय किसान या महान घोषणेचे जनक खालीलपैकी कोण आहे? तर जय जवान जय किसान या घोषणेचे जनक आहे लाल बहादूर शास्त्री. 557 प्रश्न, खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही? तर या ऑप्शनपैकी महात्मा गांधी यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही. 558 प्रश्न, लालबहादूर शास्त्री यांचा समाधीस्थळास टिंबटिंब असे म्हटले जाते. लालबहादूर यांच्या समाधीस्थळास विजय घाट असे म्हटले जाते. 559वा प्रश्न, सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? सत्यमेव जयते हे घोषवाक्य मदन मोहन मालवीय यांनी लोकप्रिय केले होते. पुढचा प्रश्न, पंजाब केसरी कोणास संबोधले जाते? पंजाब केसरी म्हणून लाला लजपतराय यांना संबोधले जाते. 561वा प्रश्न, चलो दिल्ली ही घोषणा कोणी दिली होती? चलो दिल्ली ही घोषणा दिली होती नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी. 562वा प्रश्न, महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेला राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोठे आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वर्धा. 563वा प्रश्न, ब्रिटनमधील मजूर पक्षाचे पंतप्रधान टिंबटिंब यांनी जून 1948 पूर्वी भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा केली होती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, क्लेमेंट ॲटली. 564वा प्रश्न, इंडियन सिव्हिल सर्व्हिस ही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन भारतीय सनदी सेवेत रुजू होणारी पहिली भारतीय व्यक्ती टिंबटिंब होय. तर पहिली भारतीय व्यक्ती होती सत्येंद्रनाथ टागोर. 565वा प्रश्न, रॉलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधी यांनी कोणत्या दिवशी हरताळ पाळण्याचे आवाहन केले होते?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 6 एप्रिल 1919. 566वा प्रश्न, कोणत्या कमिशनच्या विरोधात केलेल्या निदर्शनास जखमी झालेले लाला लजपत राय यांचा मृत्यू झाला? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सायमन कमिशन. 567वा प्रश्न, चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार सरकारला कोणत्या कायद्यान्वये मिळाले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रॉलेट कायदा. 568वा प्रश्न, कोणत्या कायद्याने भारतातील कंपनीची व्यापारी मक्तेदारी रद्द केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1813चा सनदी कायदा. 569वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा या नावाने देखील ओळखला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1909. 570वा प्रश्न, 1802मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दुसरा बाजीराव. 571वा प्रश्न, भारतीय स्वतंत्रताचा कायदा कधी पारित झाला? तर भारतीय स्वतंत्राचा कायदा पारित झाला होता 18 जुलै 1947 रोजी. 572वा प्रश्न, भारतीयांना अंग्रेजी शिक्षण देण्याचा धोरणाचा अवलंब टिंबटिंब यांच्या कारकिर्दीत करण्यात आला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लॉर्ड विल्यम बेंटिंक. 573वा प्रश्न, खालीलपैकी कोणी हंटर आयोगाकडे साक्ष दिली होती? हंटर आयोगाकडे महात्मा फुले यांनी साक्ष दिली होती. 574वा प्रश्न, 100 उंदरापेक्षा एक सिंहाचे राज्य केव्हाही श्रेष्ठ होय असे कोणी म्हटले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वोल्टेअर. 575वा प्रश्न, आयुर्वेदाचे जनक कोणाला म्हणतात? आयुर्वेदाचे जनक आहे चरक. 576वा प्रश्न, हंटर आयोग कोणत्या घटनेचा नंतर स्थापन झाला होता? हंटर आयोग हा जालियनवाला बाग हत्याकांडानंतर स्थापन झाला होता. 577वा प्रश्न, औद्योगिक क्रांती टिंबटिंबमध्ये सुरू झाली आणि नंतर टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगात पसरली गेली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इंग्लंड. 578वा प्रश्न, भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालीलपैकी कोणती बाब महत्त्वाची आहे?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अलिप्ततावाद. 579वा प्रश्न, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? तर यापैकी भारत साम्राज्यवादी प्रकारचे राष्ट्र नाही. 580वा प्रश्न, अडॉल्फ हिटलर हा कोणत्या देशातील हुकुमशाह होता? अडॉल्फ हिटलर हा जर्मन देशातील हुकुमशाह होता. पुढचा प्रश्न, कार्ल मार्क्स हा कोणत्या देशातील विचारवंत होता? कार्ल मार्क्स हा जर्मन देशातील विचारवंत होता. 582वा प्रश्न, प्रत्यक्ष लोकशाहीसाठी जगातील कोणता देश प्रसिद्ध होता? प्रत्यक्ष लोकशाहीसाठी ग्रीस हा जगातील प्रसिद्ध देश होता. 583वा प्रश्न, पवनार येथे परमधाम आश्रम कोणी स्थापन केले? पवनार येथे परमधाम आश्रम विनोबा भावे यांनी स्थापन केले होते. 584वा प्रश्न, भारताने 1971मध्ये युद्ध जिंकले होते म्हणून दरवर्षी टिंबटिंब हा दिवस विजय दिवस म्हणून पाळला जातो. तर 16 डिसेंबर हा विजय दिवस म्हणून पाळला जातो. 585वा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर यापैकी चुकीची जोडी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी. 586वा प्रश्न, इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र कुणी सुरू केले? इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र सुरू केले होते महात्मा गांधी यांनी. 587वा प्रश्न, कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणी लिहिले? कृष्णाकाठ हे आत्मचरित्र लिहिले होते यशवंतराव चव्हाण यांनी. पुढचा प्रश्न, गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण? गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक आहे श्रीपाद अमृत डांगे. 589वा प्रश्न, असहकार आंदोलन 1920 साली कोणत्या अधिवेशनातून सुरू झाले? तर हे आंदोलन सुरू झाले होते नागपूर या अधिवेशनातून. 590वा प्रश्न, खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. यापैकी चुकीचा पर्याय आहे गोपालकृष्ण गोखले चतुसूत्री. 591वा प्रश्न, अभिनव भारत संघटनेचे मुख्यालय टिंबटिंब होते. अभिनव भारत संघटनेचे मुख्यालय होते नाशिक. 592वा प्रश्न, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली होती? फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती सुभाषचंद्र बोस यांनी. 593वा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे?
तर यापैकी ऑगस्ट ऑफर सन 1938 ही जोडी चुकीची आहे. 594 प्रश्न, लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली होती दादाभाई नौरोजी यांनी. 595 प्रश्न, हैदराबाद इस्टेट टिंबटिंब या वर्षी भारतात विलीन करण्यात आले. तर हैदराबाद इस्टेट हे 1948 या वर्षी भारतात विलीन करण्यात आले होते. 596 प्रश्न, टिंबटिंब संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादीशी संबंधित होती. तर अभिनव भारत ही संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादीशी संबंधित होती. 597 प्रश्न, पुण्याचा टिंबटिंब या महाविद्यालयीन विद्यार्थ्याने हॉटसन या हंगामी गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वासुदेव बळवंत गोगाटे. पुढचा प्रश्न, भगतसिंग यांना कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली होती? भगतसिंग यांना सन 1931 वर्षी फाशी देण्यात आली होती. 599 प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. यापैकी चुकीची जोडी आहे ऑप्शन क्रमांक D, Depressed Classes Mission, doctor Babasaheb Ambedkar. 600वा प्रश्न, दीक्षाभूमी हे स्थान कोणत्या शहरात स्थित आहे? दीक्षाभूमी हे स्थान स्थित आहे नागपूर येथे.